आपल्याला सर्वांना माहीत आहे की स्वामींचा उद्या प्रकट दिन असल्यामुळं श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान आणि मंदिराच्या वतीने या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये तो साजरा करण्यात येणार आहे. त्यामध्ये पहाटे पाच वाजता आपल्या मंदिराचे पौरोहित्य माननीय मोहनराव पुजारी तसेच मंदार महाराज पुजारी यांच्या शुभ हस्ते काकड आरतीने आणि पूजेने ह्या कार्यक्रमाची सुरुवात होईल. आणि त्यानंतर आरतीनंतर भक्तिसार सेवा संघ पुणे यांच्या वतीने महाराजांना पंचपक्वानाचा नैवेद्य दाखवण्यात येईल आणि तो नैवेद्य स्वामी भक्तांना वाटण्यात येईल. त्यामध्ये बेसन लाडू असतील, ड्रायफ्रूट लाडू असतील, कोकोनट लाडू असतील, असे अनेक पंचपक्वानाचा नैवेद्य या ठिकाणी दाखवण्यात येईल. त्यानंतर सहा वाजता पारंपरिक श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानच्या वतीने लघुरुद्र अभिषेक करण्यात येईल. त्यानंतर दहा वाजता मंदिराच्या विश्वस्ता उज्ज्वलाताई सरदेशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी सत्संग महिला भजनी मंडळाचं भजन सेवा होईल आणि त्यानंतर पाळणा गीत होईल आणि बारा वाजता महाराजांचा पाळण्याचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होईल आणि गुलालाची उधळण होऊन उधळण होईल. आणि बारा ते दोन या वेळेमध्ये श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानच्या मैंदर्गी गाणगापूर रोडवरील भक्तनिवास येथील भोजन प्रसाद गृहामध्ये सर्व स्वामी भक्तांना पोटभर भोजन महाप्रसादाचे देखील या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. तरी आणि कुठल्याही स्वामी भक्तांना उन्हाचा वगैरे त्रास होऊ नये यासाठी मंडपाची उभारणी करण्यात आली आहे, पाणपोई करण्यात आलेली आहे आणि पाण्याची देखील या ठिकाणी सोय करण्यात आलेली आहे. तसेच दर्शन रांगेची देखील सोय करण्यात आलेली आहे. तरी या सर्व सेवा आणि उपक्रमाचा लाभ स्वामी स्वामी भक्तांनी घेऊन स्वामींचं दर्शन घेऊन आपलं जीवन कृतार्थ करून घ्यावं.